नमस्कार, मी पिंटू उर्फ लक्ष्मीकांत आशीर्वाद पाटील वायफणीकर. आपल्या वाई जिल्हा परिषदमधून मी इच्छुक उमेदवार आहो शिवसेना शिंदे गट या पक्षाकडून. तर पक्षाने माझ्यावर विश्वास जर दिला ठेवला आणि मला उमेदवारी दिली तर 100% विजयाचे श्रेय येणार म्हणजे येणार आणि 100% भगवा फडकवणार म्हणजे भगवा फडकवणार.
आता गटामध्ये नेमक्या काय समस्या आहे, त्याचं काय निराकरण कसं होत आहे?
ग्रामीण भागामध्ये आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की अन्न, वस्त्र, निवारा ह्या मूलभूत गरजा सर्वांना माहीत आहेत. पण ग्रामीण भागामध्ये मी गावोगावी जात असताना अशा असंख्य अडचणी ज्या आपण कधी ऐकल्या नाही ते ऐकायला मिळत आहेत. सामान्य सामान्य छोट्या छोट्या अडचणी आहेत लोकांच्या. पाणी नाही, लाईट नाही, रस्ते नाही, शिक्षणाच्या अडचणी, आरोग्याच्या अडचणी, बऱ्याचशा अडचणी आहे. आणि मी अडचणी ऐकून घेत नाही, तात्काळ मार्गी लावण्यासाठी मी प्रयत्न करत आहोत. ग्रामीण भागामध्ये प्रत्येक गावामध्ये जात आहो, प्रत्येक गावातल्या समस्या ऐकून घेतो आणि माहूरच्या लेवलला होत असतील तर माहूरच्या लेवलला. आणि आज पण आपण बघितलं असेल की जिल्हाधिकारी महोदयाकडे मी आज तक्रारीचा कागदच घेऊन आलेलो आहो. याच्यासुद्धा तक्रारी आहे आणि समस्येचं निवारण 100% इथं करणार म्हणजे करणार.
मागच्या वेळेस आपण मानव विकास बसेससाठी खूप प्रयत्न केला, त्याचबरोबर गोंडवडसा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची दुरावस्था या संदर्भाने आपण आवाज उठवला होता, त्याला किती यश मिळालं?
त्याला 100% यश मिळालेलं आहे. आणि पत्रकार बांधवाचं, मीडियाचं सुद्धा मनापासून आभार. त्यांनी हा जो ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांना 5-5 किलोमीटर मुलींना शिक्षणासाठी पायी जावं लागत होतं, शोकांतिका होती, आंदोलन करायचं काम पडलं, लगेच जिल्हाधिकारी महोदयांनी तात्काळ दखल घेऊन आम्हाला बसची व्यवस्था करून दिली आणि तो सुद्धा प्रश्न मार्गी लागलेला. आणि आरोग्य केंद्रामध्ये अशा अनेक अडचणी आहे, औषधी नाही, डॉक्टर व्यवस्था नाही आणि लाईट बिलसुद्धा काय काय आरोग्य केंद्राचं भरलेलं नसल्यामुळे लाईट बिलसुद्धा कट केलेलं आहे. ते सुद्धा प्रश्न मी आरोग्य बिल स्वतः मी भरून घेतलेला आहे, प्रश्न मार्गी लावलेला आहे.
तर निवडून आल्याच्या नंतर आपलं विकासात्मक धोरण कसं असेल, कोणत्या मुद्द्यावर आपण निवडणूक लढत आहे?
मी विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवत आहे आणि सामान्य माणूस आहे, मला माझ्याकडे एकही पद नसताना मी ग्रामीण भागातील लोकांच्या असंख्य अशा अडचणी मार्गी लावत आहो. जर मला संधी जर दिली तर 100% विकास करणार म्हणजे विकास करणार, मी फसवणार नाही. असंख्य लोकांना आतापर्यंत आश्वासनं देऊन सामान्य लोकांचं मत घेऊन फसवलेलं आहे, तर ते मला करायचं नाही.